महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आ, सरकारकडनं मस्त कामकाज हो बा. हे घ्या सरकार पाणी, गंगा आली आहे, कुंभ आहे.
अलिबाग-वडखळ महामार्गाच्या दुरवस्थेने प्रवासी पुरते हैराण झालेत. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून त्याची डबकी झालीत. आज या डबक्यामध्ये पोहून एका वाहन चालकाने अनोखं आंदोलन केलं आणि सरकारचं लक्ष वेधून घेतलं. आंदोलक तरुणांना लोकप्रतिनिधी आणि सरकारचा निषेध केला. प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या अलिबागकडे येणाऱ्या या रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांनी पर्यटक देखील पुरते बेजार आहेत.
जर सोमवार ते शुक्रवार आम्ही या रस्त्यावर रोजच्या येणे जाणं करतो, तरी पण आमच्याकडे सरकार या रस्त्याकडे लक्ष देत नाही. फक्त मतदान आलं का त्या दिवशी चार दिवस ते आठ दिवस मतदान आम्हाला जो उभा असतो तो आम्हाला राजा समजतो, आमच्याला काय काय आश्वासन देतो, पण हे झाल्यानंतर आम्हाला एक भिकारसारखे समजून टाकतात. हा तीन वर्ष पाच वर्ष हा रस्ता असाच आहे, काही वर्ष झाली हा रस्ता असा आहे, कोण लक्ष पण देत नाही रस्त्याकडे. किती निवेदनं दिली, काय दिलं तरी पावसाचं निमित्त सांगतात आणि रस्त्याचं काम खोळंब झालं दाखवतात. याच्यात आम्ही आज निषेध रचवलाय आंघोळ करून की स्विमिंग पूलचे टपके झालेले आहेत तिथे, स्विमिंग पूल स्विमिंग पूलचा निषेध केला आम्ही. अजून काय कारण सांगा सरकारला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.